चल काय ते मला त्या दिवशी आलता एक जणाचा निरोप, त्या वस्तीवरच राहते कुठंतरी.
बर. हा.
बघू कोणाला तरी विचार, काय घर बिर मी बघितलं नाही.
बर.
बघू आता. सावंत म्हणून आहे, सुनील सावंत आहे.
सावंत म्हणून आहे का? बर, जाऊ की मग.
आता आता
असली चांगली तर आपलं बघून घेऊ.
हो चालतंय की नाही, काय अडचण. राम राम पाहुण.
राम राम पाहुणं.
राम राम राम. अहो त्या सावंत घर कुठं आहे? हे काय येत आहे आमच्या इथंच आहे. हा, तुझ्या त्यातलंच आहे का? चला बरं, जावा बरं तिथवर.
चला बाबा.
हो चला चला चला.
काय
इथं हे मोटरसायकल दिसते का?
हा हा हा, सगळे आपल्याच वस्त्या का हो?
खाली वर आहे.
हो, आपल्या
हा हा, शेती वगैरे असेल.
काय
असू द्या असू द्या, पाऊस पडला ते चांगलं झालं.
करायचं आपण वापस नाही ते काय नाही करायचं.
बर बर,
पाऊस काळ झाला जास्त ना, माणसाला पाऊस काळ झाला. हा, सावंत घर कुठे आहे?
हे काय?
ती होय.
हा हा,
हो हो,
बर, आहे सडकवत राहतात वाटतो बाबा. कोण नाही म्हणजे काय?
कुत्री बित्री यायची का?
पाहुणे सगळ्यांना पाहुणे आले, पाहुणे आले. हा ना, काय ते रे हो, इथं टाका बसाय आल्यात पाहुणे.
राम राम.
राम राम पाहुणं.
हो, इथं राहता काय? हो हाय हाय, पटाक नाव चांगलं आहे.
हो हो, हे काय इथंच राहतो.
चालतंय चालतंय.
या बसा.
हो
बस.
हे पाहुणे आहे ते.
हम्म, चालतंय चालतंय, बस.
बसाव पाहुणं, बसा खाली पाहुणं.
हो हो, बस.
हो होय. आयला सावंतची बकरी पाळली ती काय?
हो हो,
हा लका ना नाही
नाद आहे त्यांना.
मग मेंढरांचा याचा नाद आहे.
नाही, असावा असावा मग प्राणी असं चांगला असतो बाबा.
पाहुण्यांना बसू दे, आपण खाली बसू. बसाव पाहुणे.
बर
काय आहे मग काय काय
चालतंय. तुम्ही कुठं असता हो?
आम्ही कामाला आहे कंपनी.
कंपनीत आहे का? बर. कुठली कंपनी?
लोणीची
बर बर बर.
चांगला आहे बाबा, चांगला आहे.
काय मग आता करता?
काय
काय पोटापुरता
असं शेती बघत शेती बघत करता काय?
पोटापुरतं
बर, चालतंय चालतंय.
घ्या की पाणी.
गार नाही का जास्त?
काय काय आता घरात
बर बर बर.
लाईटच नाही आमच्या.
असं का?
काय लग्नाचा दिवस आला ना, घोटाळा आटाळा काढते ती पाणी
लाईट काय आता काय नाही.
काय
कुठं आहे?
आम्ही सातारा जिल्ह्यात आहे. सातारामध्ये कंपनीत आमचा बंगला आहे, राहतो.
हा.
कंपनी शेजारीच आपला बंगला आहे.
बर.
हम्म.
बरं, आता मुद्द्याचा विचारतो.
बोला की.
तुमच्याकडे मुलगी आहे असं ठेपा लागलाय आम्हाला.
हो, हाय हाय, मुलगी आहे की.
हा हा, कितवी शिक्षण झालंय हो?
हे मी ना ना कुठं आहे ते इथं कुत्रे?
कुत्र नाही खाल्ल्यावर फक्त आगून जातं, त्याला म्हणतात कूक.
असं आहे होय.
हो हो.
हा, म्हणजे स- आपण कसं इकडे गावाला म्हणतो आचार्य.
नाही,
बरं का पाहुणं,
हा.
हा.
आता ती तुम्हाला काय शब्द ते कुकचा काय अर्थ कळला नाही.
तिकडं कुक म्हणतात.
हा हा.
कुक म्हणजे स्वयंपाक बनवणारा.
हा,
अच्छा.
आणि ती मोठ्या मोठ्या हॉटेलमधनं ती रेस्टॉरंट, स्टार हॉटेल असल्या हॉटेलमध्ये ती मोठे मोठे ह्याच्या अं, स्वयंपाक बनवणार आहे हो.
त्याला कुक म्हणते ती. आणि आपल्या ग्रामीण भागाच्या बाबतीत बघायला गेलं तर का नाही, तर आपल्याकडे आचार्य म्हटलं जातं,
हा हा हा
बर का, बर का पाहुणं, तुम्हाला सांगतो आता ही कसं खेड्या बंद केलंय का पाहुणं?
असा विषय आहे. ह्या कुकचा अर्थ हे होतो. तर बापू म्हणला कुक म्हणजे तसं नाही, खाली कुक नाही,
हा हा.
कुक म्हणजे काय तुम्हाला अजून त्याचा अर्थ कळला नाही.
नाहीच की, बोला की.
कसं फाईव्ह स्टार मोठे मोठे हॉटेल जे असतात का नाही, त्याच्यात तो स्वयंपाक बनवतो त्या आचारी.
बर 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 बर. हा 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 हा
हम्म? किंवा आता खेडेगावातून हे असतात का नाही दाबे, हा?
हा.
त्याच्यात ती आचारी म्हणतात किंवा त्याला वस्ताद म्हणतात.
वस्ताद म्हणजे ना ना पैलवानच की हो.
हो हो.
अहो त्यो पै त्यो नाही हो, मग अहो त्यो वस्ताद म्हणजे भाज्या तयार करणार, बनवणार, त्याला वस्ताद म्हणतात हो.
हो मग
नाणं
होय.
हा
म्हणलं ते साधा येवत.
आपल्या साध्या भाषेतलं आचार्य म्हणायचं.
हा, मला आश्चर्य म्हण.
हा, आचारी म्हणायचं.
आचार्य म्हणलं कळतं आपलं
हा,
हा
ग्रामीण.
यांचा वाजता वेगळा, आपला वाजता वेगळा.
वेगळा.
हा, नाहीतर आपल्याला मग सारखं असंच होत
हा, बरोबर आहे.
हा, नाही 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 नाही
हो, तुम्हाला वाटलं बसतात म्हणजे कुस्त्या जातात.
आमच्याकडे कुस्त्याचा लय जो- जोर असतो
हा, हो, हाय खेडेगावात आहे की बरोबर.
नाही नाही, आहे की बरोबर. हम्म.
खेड्यात.
वस्तात म्हणल्यावर तुम्हाला ते का वाटणार तसं.
असं आहे
हा
बरोबर आहे की.
हो.
हा, खरं आहे की, बरोबर आहे.
मग असं आहे. मग बघा आता.
बघा मग आता मुलगीला मुलगा येईल दावत आणतो तुम्हाला, तुमचा काय नंबर द्या, हे करा. हा हं?
बर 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 बर. मुलगी बेसती बाहेरच का होणार ना, मग आता ते बघावं लागेल.
आता आल्यावर ते बी आता शिकायलाच आहे.
हा
ते आहे प- पुण्याला.
बर
बर बर, असू द्या असू
आता ते आहे उरुळी कांचनला.
बर,
द्या.
ते आता शाळा ते बी आता तिला सुट्टी असल्यानंतर आम्ही बोलू बाबा,
हो, काय करा, फोन करा आणि हो चालतंय चालतंय ना, सांगा
घ्या बोलू.
बाबा तुला जागा आली, आपले पाहुणे येणार आहेत, बघून जाणार आहेत.
आम्हाला.
मग ते मोर मोरचा प्रश्न आहे.
हं. आणि मुलीची तुमच्या,
दोघाला पसंत पडल्यानंतर मग विषय ठरवू आपला.
बर का पाहुणं, मुलीची तुमच्या एक काळजी मिटली की तिला स्वयंपाक करायची काहीच गरज नाही हो.
हो, नसू दे, तिला बी नाही येत आमच्या मुलीला.
अहो, हे मुलगा एक नंबरच स्वयंपाक बनवतो.
स्वयंपाकच येत नाही, त्याच्यामुळं काय अडचण नाही.
शाळा शिकलेली आहे ती, आता ती बी लय शिकलेली आहे शाळा.
होय ना ना हाय बरं, मग पोरीचं होतंय चांगलं तर मग बघू आपण पोरीच्या आईला विचारू. हो,
पण मुलगी तर येऊ द्या शाळेत.
हे झालं की आपण काय घरगुती हे करायला काय अडचण आहे का?
ते घरगुती आपलं मॅटर आहे.
बरं का पाहुणं, तुम्ही घरगुती चर्चा करा आणि आम्हाला फोनवर कळवा
हा
हा,
कधी सुट्टी असते कधी काय.
नाही, तुमचा तुमचा नंबर आम्हाला द्या ना, आमचा तुम्ही न्या.
हो देतो देतो, हो देतो की, ठीक आहे ठीक आहे, नाही काय अडचण.
आणि पाच सहा दिवस लागतील बाबा, काय लगे म्हणजे
बरोबर आहे की.
असू द्या, काय दमानी होऊ द्या, काय अडचण नाही.
होय रे बापू, अरे या पाहुण्या रावळ्यांना काय रीत भात आहे का नाही रे?
काय गाडी आता आणून दिलंय पाणी, हं?
हा चहा पाणी
निदान नाश्ता नाही, निदान चहा पाणी तरी.
इचराय पाहिजे होतं आल्या आल्या काय ते हा
हम्म, तर काय बघू काय नका का नसा ना चालतंय चालतंय, हो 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 चालतंय चालतंय.
असा विषय आहे. नसं नका जाऊ दे आता काय हे बघ असते थोडस इकडे तिकडे तारामुळे. हा चालते.
बरं आता ना ना चहा तर केला असता,
तुम्हाला मग आम्ही सांगा. मग लावा ठेवायला आणा.
पण आम्ही नाही चहा पित आहोत, डायबिटीस आहे त्याच्यामुळे आम्ही चहाच पित नाही पाहुणं.
मग काय
हा
तसं नाही पाहुणं, चहा क- करायचा वादविवाद नाही, पण आम्हाला आहे डायबिटीस, त्याच्यामुळे आम्ही काय चहा पित नाही. काय होणार ना.
असं आहे का?
हा,
आमच्या घरात नाही चहाच नाही म्हणजे.
असं आहे, ठीक.
आणि बरं कांदा पोहा केला असता पाहुणं, पण आम्हाला जड अन्न काय पचत नाही, त्याच्यामुळे ते आम्ही जड अन्न काय खात नाही, आणि हलका अन्न जे खातो ते
हम्म. हा हा हा
असू द्या, नाही आम्ही घेतो समजून सगळं पाहुणे.
टायमिंग अनुसार खातो.
असू द्या असू द्या, नाही काय अडचण.
हम्म
दिलं पाणी तुम्ही त्यातला
त्यातच आम्हाला सगळं मिळालं म्हणायचं.
असू दे आता पाण्यावर बघावं आहे का नाही नाना?
समाधान नाही, त्याच समाधान झालं.
आता काय आता
आणि काय करा, मुलीची आणि मुलीच्या आईची घ्या संमती आणि करा फोन.
हो हो तेच.
हो करतो
हो चालतंय चालतंय,
करतो, पण पुढच्या आठवड्यात तिला
हो हो चालतंय, काय असू द्या, नाही काय
चालतंय की.
सुट्टी लागली पाहिजे,
हा हा बरोबर
हा
काय असू द्या.
आहे की,
शनिवार रविवार गाठण असेल तर बोलवा त्यांना
सुट्टीच्या हिशोबाने. हा
कसं आहे, तुमचा फोन आल्यानंतर आम्ही मुलालाही बोलवू ना,
मग. नाही बोल ना की मुलाला
बोलवा बोलवा
त्याला बी सुट्टी मिळाली पाहिजे ना.
घेऊन
तर
बरोबर आहे
तर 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 तर
तर दोघाला सुट्टी ऍडजस्ट झालं पाहिजे.
अहो त्याच्या मागे दोन तर तर तर
अहो त्याला एवढं मोठे हॉटेल हे सांभाळायचे म्हणजे अवघड होते ना ते.
बरोबर आहे की,
तर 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 हो
त्याला सुट्टी त्यातली मिळली पाहिजे. एक दिवस त्याचा ते खाडा झाला तर तिथलं जेवणा खावण्यात ते अख्खा हॉटेलच बंद पडायचं, असा विषय आहे.
तर तर तर
मग त्या दृष्टीने तिथं ते
बरोबर आहे.
हा
थोडस जरा माणूस ऍडजस्ट करू तर त्याला एक दोन चार दिवस त्याला त्या सांगावं लागलं आधी.
चालतंय चालतंय.
हं.
बरं चालतंय, चलू का पाहुणं? हा चला
हो हो हो
राम राम राम
चालतंय, राम राम राम, चालतंय चालतंय, चला.
राम.
येऊ घालवत का जात आहे?
नाही येतो की आम्ही आता.
आहे आता जातो आम्ही. हो
हा
हो, हो.
जातो आता, निघालो आम्ही आता, हाय रस्त्या रोज घर.
बरोबर.
हो, हो.
नाही आहे रस्त्याच्याच कडेला घर आहे.
चला बाप्पा आता मग बघूया त्या फोनची वाट बघू मग.
चला चला, हो फोन चालतंय त्यांचा मेळ झाला पाहिजे.
केव्हा येतो आम्ही.
कसं कसं नाना वाटतंय ब-
पाहुणे आता गेल्यात बघून आपल्या पोरीला.
नाही पोरग तुमचं हे करतंय म्हणजे बऱ्यापैकीच असणार आहे.
नाही पोरग चांगल्या वाटेल, मॅनेजमेंट आहे म्हणजे चांगलंच आहे.
नाही तेच की माणसं म्हणजे ते आलेली माणसं बी वाय- चांगलीच वाटली.
बरं आता कसं आहे, ह्या दोघांना जुळलं पाहिजे त्यांचं, दोघांच्या ह्याच्यावर कसं आहे आपल्या दोघांच्या ह्याच्यावर
पण आता हे आपल्या घरच्यांच्या जे स्वभाव आता म्हणजे घरचे पोरं काय काय म्हणते त्या स्वभाव
जर तर आपल्या कुटुंबात विषय बोलल्याशिवाय होणार नाही, हे विचारूनच होणार सगळं.
बरोबर आहे. हा बरोबर.
मग असा विषय आहे. मग आता काय आल्यानंतर मग तिचं तिला बोलवू आपण, बाबा तुला असं अशी जागा आहे, मग काय तुझं काय मत येतंय?
हा बरोबर आहे की ते पोरीच्या आईचं म्हणणं काय, बघू काय होतंय ते, घरच्यांना विचारून बघू.
नाही पाहुणे एक नंबर आहे, पाहुण्यांचा विषय काय नाही, एकच नंबर.
बघू चालेल. ये ये बरं झालं आताच आली होय. हो.
कुठली पाहुणे होती, काय करते पोरग?
सातारची आलती.
हा.
आहे ते मोठा हा हॉटेलचं मॅ मॅनेजमेंट मध्ये आहे. ते काय सगळं व्यवस्थित, तुला काय स्वयंपाक करायची गरज नाही, काय नाही. मी म्हणलं बाबा आमची मुलगी तिकडे घरच्यांना शिकाय आहे, आल्यानंतर बघू मग त्यांनी नवरदेव आला, आमची मुलगी ही असं आम्ही म्हणलो.
तेव्हा म्हटलं तुझा आपले विचार घ्यावा आणि आपलं बघावं.
नवरदेव काय करते ते?
कुक आहे कुक, आचार्य काम करत.
हा, काय हा, काय तुम्हाला अक्क बिक्कल आहे का? पोरगी एवढी एम ए शिकलेली आणि आचार्य माणसाला पोरगी द्यायची म्हणल्यावर काय त्याचा आहे का फायदा आहे का त्याला काय?
म्हणजे आचार्य माणूस म्हणजे काय ते माणूस नाही का?
हो, चांगली पोरगी मोठ्या हुद्द्यावर बसल, काय होईल?
मोठं हॉटेल मॅनेजमेंट म्हणजे बारका नाही त्यो, नुसतं न काय करायचं आहे, नुसतं टेक्निकलने करायचं आहे, तुला जेवण बिवण सगळं असं आहे ते.
काय नाही काय नाही तसलं काय नका आपल्याला. आपली पोरगी शिकलेली आहे, आपल्याला काय नका.
अगं ते काय डाबोवाला नाही किंवा हॉटेलवाला नाही, मोठे मोठे हॉटेलमध्ये आहे.
आपण आपण बघायच्या अगोदरच कालवा आपल्या घरातच,
नाही नाही, येऊन बघून जाय ना ती का, पण आपली काय पोरगी तिथं द्यायला नको.
आणि मग बघू आपण मुलगा कुठल्या टॉप मॉडेलचा आहे, आपली मुलगी त्यांनी काय लगेच जमावलंय का?
नाहीच की.
का हा तसं नसतं, बघून येऊ द्या, मग आपण ठरवू काय करायचं, द्यायची न द्यायची.
आधी बघू तरी कसं काय आहे.
मग तुझ्या मम्मीला विचारावं लागेल.
नाही, येऊन बघून जाऊ द्या, पण नाहीच आपली पोरगीच नाही द्यायची तिथं. त्यांनी येऊ द्या, बघून जाऊ द्या, त्याचा काही विषय नाही. पण आपली पोरगी काय तिथे द्यायची नाही. आपली पोरगी चांगली शिकली सवरलेली, एखाद्या सर्व्हिसवाल्याला जाईल, सरकारी नोकरीला ती लागेल. काय करायचं?
मग आता ना ना त्यांचं द्यायचंच म्हणणं नाही म्हणलं आपलं त्या पाहुण्यांना आपलं सांगू आपण की बाबा आमचं काय जमणार नाही.
आता काय कसं नाही ना, त्यांनी येऊ द्या, बघू दे की
होच की पण आल्या पण आपलं
हे आपण बातचीत करू सगळं.
हा, चालतंय चालतंय. आता कारण घरच्याच म्हणणं नाही म्हणलं
आता ते आपल्या दारात आल्यावर नाही म्हणल्यावर थोडं सांगू म्हणायचं असं काहीतरी
ते तर आहेच की पुन्हा. हा आपलं ते पुन्हा आपलं नंबर नंबर घेऊ,
नाही, आपण परत म्हणायचं बघू पुढं काय असेल ते, अजून पोरगी शिकती काय असं म्हणू की.
नंबर घेऊ आणि आपलं त्यांना सांगू आपलं नाही म्हणून सांगू.
सांगू सांगू.
तरी सुद्धा मी काय म्हणते बर का, पोरगी काय आपली तिथं द्यायची नाही काय नाही, आणि उठून कुणाच्या बी गळ्यात काय बांधायची नाही काय नाही.
काय अगं कोणाच्या म्हणजे काय असं काय राजा महाराजाच्या नेऊन बांधते का मग?
हं. नाही नाही, पोरगी काय आपली द्यायचीच नाही तिथं.
हा
मस्त तिची आई खंबीर आहे अजून. हो,
बघ बाबा तुझ्या म्हणण्यानं कोणाला द्यायचे त्याला दे, राजाला घडव.
काय नाही काय नाही, तुम्हाला काय कुणी आलं गेले खाया पिया मिळलं म्हणजे बाद झालं.
हा
तुम्हाला काय पोरीचं चांगलं आणि वाईट करायचं आहे कळायचं आहे. हो हा, माझी मी बघीन काय असेल ती.
बघ आपलं तुझ्या ह्यानं, हा तुझ्या ह्यानं बघ मग आता काय, आता तुझं सारखं आडवत आहे म्हणल्यावर आता तुझ्या ह्यानं बघ.
हो, कशाच आडवा आहे आणि काय आहे तवा.
हा
हो हा, काय नाही आडवं बिडवं काय नाही. आपली काय पोरगी द्यायची नाही आणि काय नाही. त्यांना काय फोन बिन करू नका आणि काय नका. नाही फोन केल्यावर त्यांना कळून जातंय बाबा ह्यांचा नकार आहे म्हणून.
होय ना ना.
आता काय तिची आईच तशी ते म्हणल्यावर मी तरी काय करू आता?
अहो आय म्हणते पण आयला इथं बसून काय करणार?
हा, म्हणणं तुमचं बरोबर आहे, पण आता मी तरी काय दोघांना काय बोलू आता?
अहो आता ह्यांना फक्त एवढंच कळतं, चूल आणि मुलगी. हे बाहेरचं ज्ञान काय इतकं आहे का की हे चार गावं हिंडले ते का चार
ऐ-
तसं कसं काय कळत नाही आईला?
गावातले काय माहिती आहे का?
हो, आईला कळत नाही का?
आहे का
आईला कुठल्या आईला वाटेल का आपल्या पोरीचं वाटलं बाबा म्हणून? हो हा
मग असं कुठल्या तर बापाला वाटेल का? हा?
तसं काय नाही ग, आईला सगळं कळतं.
बघ बाबा तू तुझी आई घे बोलवून तुझ्या आईला आणि बघ आपली तुझी तू नाही म्हण होय म्हण तसं बी तर काय हो
हो नाही नाही बाबा, माझी काय पोरगी तिथं द्यायची नाही आणि काय नाही. तुम्ही काय उगा कुणाला फोन बी करू नका आणि काय नका काय नाही ग.
चालतंय आपलं. बघा तुमचे तुम्ही मला दे आपलं दोनशे रुपये, मी आलो गावात जाऊन ठरव तुझे तू.
तुमचं तुमच्या पशी ठेवा आणि तिकडे काय फोन बिन करू आई काय असंच आहे म्हणून तर सांगतोय तुमच्या विश्वास आमची पोरगी द्यायची नाही आणि काय नाही आणि काय नाही.
हा ठरव आपलं तुझे तू, दे आपलं मला दोनशे रुपये.
आमच्या आम्ही बघतो आमच्या पोरीचं काय करायचंय.
आयला मग चला बाबा, आता काय घरात भांडण लागायचं आपलं, मी तर जातो बाबा.